त्यांची बदनामी केली की म्हणले यांच्या इन्क्वायऱ्या चालल्या त्या इन्क्वायऱ्या थांबवाव्यात म्हणून यांनी असं केलं आता काय सगळ्यांच्याच इन्क्वायरी चालल्यात काही काही तर फार मस्तपैकी बोलतात माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचारचा आरोप नाही अरे तुम्ही कधी मंत्रीच झालं नाही तर भ्रष्टाचारचा आरोप होईल कसा तुम्ही नुसतं काम हे सगळे करायचे संघटना हे वाढवायचे राज्याचा कारभार मी मग त्या ठिकाणी मदत करायचो आणि त्याच्यामध्ये आम्हाला आमच्यावर काही आरोप नाही जो काम करतो त्याच्यावरच आरोप होईल ना जो कामच करत नाही तो बिनचूक असतो तो कामच करत नाही कशाला चूक होईल आता मला कार्यकर्ते सांगतात दादा रात्री कोणी कोणी दहा वाजता चहा प्यायला चहाच्या गाड्यावर जातात अरे म्हटलं सतरा वर्षांनी आत्ता चहा प्यायचं आठवलं क्या आता मी तुमच्या गाड्यावर येऊन चहा पीत वेळ घालून बरं का बारामती तालुक्याचा महाराष्ट्राचा जिल्ह्याचा विकास करण्यात वेळ घालून बर तुम्ही मला सांगा आज देखील मलाची एक अडचण होती तीन कोटी रुपये लागत होते ती टाकी सगळी लीक होती एका मिनिटात अधिकाऱ्याला फोन केला आणि म्हणलं सोमवारी किंवा मंगळवारी तीन कोटी पाठवून का काम घे दे जे काही आहे आपल्याला काम करायचंय मी मनी म्हणून म्हणलं मधी की कोण भावनिक होईल कोण काय सांगेल कोण काय सांगेल पण त्याच्यातनं चुकीचा अर्थ काढला म्हणजे त्याच्यातनं धवधामा केला पण माझा म्हणण्याचा हेतू तुम्ही लक्षात घ्या की आज आम्ही काम करतोय तुम्ही जर वरिष्ठांनी सांगितलेल्या व्यक्तीला राष्ट्रीय अध्यक्ष केलं असतं तर मग पक्ष चांगला आम्ही सगळे सांगलो आम्ही अध्यक्ष झालो की निवड ही बेकार त्यांनी पक्ष चोरला अरे चोरला निवडणूक आयोगाने आम्हाला मान्यता दिली काल विधानसभेच्या अध्यक्षांनी आम्हाला मान्यता दिली आम्ही आमची बाजू मांडली त्याच्यामध्ये प्रतोद अनिल भाईदास पाटील ज्यांनी व्हीप आहे तोच आमच्या बरोबर आहे त्याच्यामध्ये असं का बदनामी करता असं का चुकीचं सांगता म्हणजे आम्ही वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो असतो तर आम्हाला अध्यक्षपद मिळालं असतं काही झालं नसतं पक्ष माझ्या ताब्यातच आला असताना हे तुमच्या असत्याच्या भावा सख्या भावाच्या पोटीच मी जन्माला आलो ना हे जे राजकारण चाललंय हे मी तुम्हाला का सांगतोय हे तुम्ही भावनिक होऊ नका काही जण म्हणले दहादा पंधरा वर्ष फोन द्या आता आम्हाला फोन येतोय काय कसं चाललंय पाणी कसं आहे कुठलं पाणी शेतीचं पाणी पिकाचं पाणी कसलं पाणी अरे तुम्हालाच अक्षरशः काय काय आम्ही तुमच्याकरता केलं आणि तुम्ही आज सगळं विसरून जाताय हे बरोबर नाही